नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RBC टेकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर जिल्हा परिषदमधील बहुतांश पदाचे निकाल जाहीर झालेले आहेत. तसेच त्यांच्यासाठी कागदपत्र पडताळणीसुद्धा येत्या काही दिवसात सुरू होणार आहे. तर काही पदाची पडताळणी झालेली आहे, तर काही पदाची बाकी आहे. यामधीलच आरोग्यसेविका या पदासाठी कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यक असलेले डॉक्युमेंट आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला आपल्या असलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तसेच कोणाला काही प्रश्न किंवा शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, त्याचे उत्तर आपल्याला तिथे दिले जाईल. तर मित्रांनो, आरोग्यसेविका पदासाठी ANM ही पात्रता देण्यात आलेली होती. तसेच या पदासाठी ANM बरोबर GNM तसेच BSc nursing या उमेदवारांनीसुद्धा अर्ज केलेले होते. तर सर्व पात्रतेच्या अनुषंगाने आपण ही कागदपत्र तपासणीची माहिती पाहणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तसेच आमच्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला अशीच नवीन नवीन माहिती आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तर कागदपत्र पडताळणी वेळेस विहित कागदपत्र प्रमाणपत्र सादर करण्याबाबत हे जिल्हा परिषदचं जे भरतीचं नोटिफिकेशन दिलेलं होतं त्यामधील हे एक पेज आहे, त्यानुसार आपण ही माहिती पाहणार आहोत. सदर परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्र प्रमाणपत्र लागू असलेली सादर करणे अनिवार्य आहे. म्हणजे ही जी लिस्ट आहे ती कॉमन सर्व पदासाठी दिलेली होती. तर यामधील आरोग्यसेविका या पदासाठी जे कागदपत्र आवश्यक आहेत त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर कागदपत्र प्रमाणपत्रे हे दिलेले आहे, त्यामध्ये क्रमांक 1वर आहे अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र. तर कागदपत्र पडताळणी करणाऱ्या उमेदवाराला एक स्वयं घोषणापत्र द्यायचं आहे की मी जे कागदपत्र पडताळणीसाठी प्रमाणपत्र डॉक्युमेंट देत आहे ते सर्व बरोबर आहेत आणि यामध्ये जर काही खोटं किंवा चुकीचं आढळून आल्यास मी कारवाईस पात्र राहील, अशा प्रकारचं एक स्वयं घोषणापत्र आपल्याला लिहून द्यायचं आहे. त्यानंतर पुढे शैक्षणिक अर्हतेचा पुरावा. तर आरोग्यसेविका पदासाठी ANM ही पात्रता दिलेली होती. तसेच काही GNM आणि BSc nursing उमेदवारांनी सुद्धा फॉर्म भरलेले होते. तर या तिन्ही उमेदवाराच्या बाबतीत 10वी 12वी मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेट, ज्याला आपण सनद म्हणतो, तसेच आपण जे क्वालिफिकेशन आहे आपलं, ANM असेल तर त्याचं passing certificate plus marksheet, GNM असेल त्याचं पासिंग सर्टिफिकेट प्लस मार्कशीट, तसेच BSc नर्सिंगचं सुद्धा पासिंग सर्टिफिकेट तसेच मार्कशीट हे देणं. आपण घेतलेल्या शैक्षणिक अर्हतेचे सर्व पुरावे याप्रमाणे सादर करायचे आहेत, ज्याचा सिरियल क्रम मी सांगितलेला आहे. 10वी 12वी मार्कशीट प्लस सनद, त्यानंतर आपला जो डिप्लोमा आहे त्याचे मार्कशीट तसेच त्याचे पासिंग सर्टिफिकेट हे आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर पुढे वयाचा पुरावा. तर वयाच्या पुराव्यामध्ये पुरावा म्हणून आपलं लिव्हिंग सर्टिफिकेट, ज्यालाच आपण TC किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट असं म्हणून संबोधतो. त्यानंतर पुढे 10thचं पासिंग सर्टिफिकेट, ज्याला आपण सनद म्हणतो, ज्यावर जन्मतारखेचा उल्लेख असतो, आणि त्यानंतर जन्म प्रमाणपत्र. या तिन्हीपैकी एक कोणताही वयाचा पुरावा म्हणून का डॉक्युमेंट चालू शकते. हे आपण कागदपत्र पडताळणी वेळेसोबत ठेवायचं आहे. त्यानंतर जन्माचा पुरावा. जन्माच्या पुराव्याच्या बाबतीत जन्म प्रमाणपत्र किंवा आपलं जे लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, TC Xerox असेल तरी चालेल, त्यावर आपल्या जन्माचा जन्मठिकाणाचा उल्लेख असतो. त्यानंतर पुढे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याचा पुरावा. तर ज्यांनी EWS प्रवर्गातून अर्ज केलेला आहे त्यांना इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासेस म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील EWS प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. ज्यांनी EWSमधून अर्ज केलेला आहे अशाच उमेदवारांना हे प्रमाणपत्र सादर करणे गरजेचं आहे. तसेच ज्यांची निवड ओपनमधून झालेली आहे, अर्ज जरी EWSमधून केला असेल परंतु निवड ओपनमधून झाली असेल तर EWS सादर करायची गरज नाही, परंतु हे आपल्यासोबत ठेवा आणि जरी ओपनमधून निवड झाली असली तरी जोडून द्या, याने असा जास्त काही फरक पडणार नाही. त्यानंतर पुढे राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवाराचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र. ज्या उमेदवारांनी आपल्या कॅटेगरीमधून म्हणजेच कास्टमधून अर्ज केलेला आहे, जसे की OBC, SC, ST, VJA, NTB, NTC, NTD, SBC, तर या सर्व उमेदवारांनी आपलं जात प्रमाणपत्र हे कागदपत्र पडताळणीसाठी सोबत ठेवायचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील अर्ज आपण ज्या आर्थिक वर्षामध्ये भरलेला आहे, म्हणजे 23-24मध्ये जिल्हा परिषदसाठी अर्ज आपण भरलेले होते, त्याच आर्थिक वर्षातील आपल्याला नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र हे सादर करणे आवश्यक आहे. दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा. ज्या उमेदवारांनी अपंग म्हणजे दिव्यांग प्रवर्गातून अर्ज केलेला आहे त्यांना विहित नमुन्यातील अपंग प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक राहील. त्यानंतर पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा. जर कोणी माजी सैनिक असेल, त्यांनी यासाठी अर्ज केलेला असेल तर माजी सैनिक प्रमाणपत्र त्यांना सादर करणं गरजेचं आहे.
त्यानंतर पुढे खेळाडूसाठीच्या क्रमांक 10, खेळाडूसाठीच्या आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. काही उमेदवारांनी खेळाडूमधून जर अर्ज केला असेल तर विहित नमुन्यातील खेळाडू प्रमाणपत्र आपल्याला सादर करणं आवश्यक राहील. त्यानंतर पुढे अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. तर राज्यामध्ये अनाथांना ओपनमधून 1% आरक्षण आहे. जर कोणी अनाथामधून फॉर्म भरला असेल तर त्यांनासुद्धा विहित नमुन्यातील अनाथ प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. त्यानंतर पुढे महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र सर्व विद्यार्थ्यांना उमेदवारांना लागू राहील. महाराष्ट्र राज्याचं डोमेसाईल प्रमाणपत्र हे आपल्याला कागदपत्र पडताळणीच्या वेळेस सादर करणं आवश्यक राहील. त्यानंतर पुढे महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकरणाच्या विहित नमुन्यातील दाखला, जे सीमा भागातील 865 गावात आहेत, बेळगाव, कारवार, निपाणी या शेजारील, त्यामधील जर कोणी उमेदवार असेल तर त्यांना सक्षम प्राधिकरणाने दिलेले प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. त्यानंतर पुढे विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा. तर ज्या महिला विवाहित आहेत आणि त्यांनी त्यांच्या नावामध्ये जर बदल झालेला असेल तर या बाबतीत विवाह प्रमाणपत्र किंवा गॅझेट असेल, या दोन्हीपैकी एक पुरावा असेल तरी आपल्याला पुरेसा आहे. या दोन्हीपैकी एक प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळेस आपल्याला सादर करता येईल. त्यानंतर पुढे मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा. तर या विषयावर आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तर या बाबतीत मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा म्हणून 10वी 12वी मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेलं पासिंग सर्टिफिकेट सादर करणं आवश्यक राहील. त्यानंतर लहान कुटुंबाचे क्रमांक 16, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन. तर सर्व उमेदवारांना लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन सादर करणे हे आवश्यक आहे. या संबंधितील विहित नमुन्यातील फॉर्मॅट हे या लिस्टमध्ये उपलब्ध आहे, त्यानुसार आपण ते भरून कागदपत्र पडताळणीला सादर करायचे आहे. त्यानंतर पुढे क्रमांक 17, पदवीधर पदविकाधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र. तर हे एक प्रकारचं आरक्षण आहे, जे पदवीधर किंवा पदविकाधारक अंशकालीन उमेदवार आहेत त्यांच्यासाठी काही जागा राखीव असतात. तर या प्रकारचे उमेदवार सध्या तरी उपलब्ध नाहीत. जर कोणाचा चुकून यामधून फॉर्म भरून गेला असेल आणि विहित मेरिट जर त्यांच्याकडे असेल तर त्यांना जनरल कॅटेगरीतून किंवा महिला असेल तर महिला प्रवर्गातून त्यांची निवड होऊ शकते. जरी कोणाचा चुकून फॉर्म पदवीधर अंशकालीनमधून भरला गेला असेल तरी काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर पुढे MSc IT अथवा समकक्ष प्रमाणपत्र. जर आपली MSc IT किंवा CCC झालेली असेल तर आपण ते प्रमाणपत्र सोबत ठेवावे व कागदपत्र पडताळणीला सोबत जोडून द्यावे. परंतु जर MSc IT झालेलं नसेल तरी काही अडचण नाही. 2 वर्षामध्ये आपण MSCIT उत्तीर्ण करून MSCIT प्रमाणपत्र कार्यालयात सादर करू शकतो. त्यानंतर पुढे टंकलेखन प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र लागू नाही. तसेच लघुलेखन प्रमाणपत्रसुद्धा लागू नाही. अनुभव प्रमाणपत्र असेल तर सोबत ठेवा, असं याची काही विशेष आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे एकूण कागदपत्र पडताळणीसाठीचे आवश्यक डॉक्युमेंट आहेत. यानुसार सर्वांनी आपले कागदपत्र सिक्वेल लावून सोबत ठेवावेत. तसेच 2 झेरॉक्स बंच सोबत ठेवाव्यात, जेणेकरून आपल्याला ऐनवेळी इकडे तिकडे पळण्याची गरज पडणार नाही आणि कागदपत्र पडताळणी वेळेस एक बंच आपण त्यांना देऊ शकू. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.